त्यांच्या जीवन प्रवासाकडे बघितलं आणि नंतर मला कळलं की स्त्रीचा खरा संघर्ष काय असतो. आज आपण बोलतो स्त्रीचा संघर्ष, पण तो खरा संघर्ष काय असतो ते त्यांच्या जीवन प्रवासाकडे बघितल्यावर आपल्याला कळतं. बाहेर जातो त्यावेळेला लोकं पाया पडतात पटकन, तर मला असं वाटतं नको नको, आम्ही फार सामान्य सीन्स मी पाटणं बघत होते कॅमेराच्या पाटणं, आणि ते बघितल्यावर माझ्या डोळ्यातनं पाणी, गळागळा पाणी, आम्ही सगळे रडायचो, डोळ्यातनं पाणी यायचं की आम्ही फ्रेंड्स बनायला नाही आलो, आम्ही काम करायला आलो.
वा. हां. वा.
आणि एवढी मोठी जबाबदारी होती, भूषणवर एवढी मोठी जबाबदारी होती, माझ्यावर एवढी जबाबदारी होती.
हो. बरोबर. नमस्कार, मी विकास, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या चॅनलमध्ये. आणि सोळा फेब्रुवारीपासून आपल्या सगळ्यांना ज्या चित्रपटाची उत्सुकता होती असा चित्रपट येतोय Shivrayancha Chhava. आणि त्यानिमित्ताने तृप्ती आपल्यासोबत आहे. तुम्ही सर्वात प्रथम जय शिवराय, जय शंभूराजे.
जय जय शिवराय, जय शंभूराय.
आम्ही सगळ्यांना प्रश्न हा पडला आहे की एवढा दिवस तृप्ती होती कुठं, कारण आतापर्यंत आम्ही जो काही लास्ट चित्रपट जो पाहिला आहे त्याचा पण हँगओव्हर आमच्यावरून गेला नाही आहे. तो तो चित्रपट अभिनय केला तो एकदम वाखाणण्याजोगा होता. आणि त्यानंतर आम्ही बरेच वाट बघत होतो की तृप्ती कोणत्या नवीन भूमिकेतून येते, तर हा तो एक खूप मोठा सरप्राईज दिला आहे, तर त्याबद्दल काय सांगशील?
गायब होती कारण हवा तस हवा तसा रोल मिळाला नाही, आणि वाईट काम करण्यापेक्षा न काम केलेलं बरं असं मला वाटतं. कारण माझ्या पाठी खूप मोठं नाव आहे मधुकर तोरडमलांचं, तर त्यांच्या नावाला कुठेही ठेच नाही पोचावी असा माझा प्रयत्न असतो.
हां.
तर खूप ऑफर झाल्या, पण मी एक पिकी आहे म्हणावं, कारण मला ऐतिहासिक भूमिका खूप आवडतात, म्हणून मी दिग्पाल सरांना सरांबरोबर काम करायला मला आवडतं.
हां.
हिस्ट्री मला मुळात आवडते, त्याच्यामुळे मी अशी पिक करते की मला मनापासून जी भूमिका आवडते तेच मी करते, आणि आवडत्या तशा मिळाल्या नाही तर तेच ग्लॅमरस रोल असेच मिळाले, तर ते मला इच्छा नव्हती करायची, तर मी नाही केलं.
ओके.
तर मी म्हटलं जे आवडेल ते करीन, नाही तर मी प्रोडक्शनमध्ये करते माझं स्वतःचं.
ओके.
तर दिलसे.
दिलसे.
<laughs>
बरोबर. आम्ही पाहतो की दीपक सरांचा याच्या अगोदर फतेह शिकस्तमध्ये पण काम केलेलं आहे, पण जेव्हा कळालं की या चित्रपटाच्या एका महत्त्वाची भूमिका, येसुबाईंसारखी महत्त्वाची भूमिका तुला करायला मिळणार आहे, तर ती पहिली रिॲक्शन काय होती?
दिग्पाल सरांबरोबर काम केलं आहे तर त्यांची काम करण्याची पद्धत आणि काम करून घ्यायची पद्धतसुद्धा माहिती आहे.
हो.
तर त्यांचा जेव्हा फोन आला त्यावेळेला का कोणता रोल आहे काय प्रश्नच नाही आहे तो.
हम्म.
तर भेटल्यानंतर मग कळलं की महाराणी येसुबाईंचा रोल आहे, तर ते सोन्याहून पिवळं झालं.
हां.
तर आनंद झालाच, पण एक जबाबदारी आली, कारण ऐतिहासिक पात्र करायचं म्हणजे अभ्यास लागतो आणि जबाबदारी असते. अभ्यासाची भीती नाही वाटत, मेहनतीची भीती नाही वाटत. ते मला माहिती आहे की माझे वडील जन्मतः हुशार होते, पण मी एवढी हुशार आहे की मला माहिती आहे की मला मेहनत केल्याशिवाय काही गत्यंतर नाही आहे आयुष्यात.
हां. बरोबर.
तर त्याच्यामुळे मला मेहनतीची भी भीती नाही वाटत. मला या रोलबद्दल असं होतं की जबाबदारी की एवढे मोठे महान पुरुष आपल्या महाराष्ट्रातच होऊन गेले, तर एक स्वराज्याच्या लक्ष्मीचं काम आपण कसं करावं आणि त्याला न्याय कसा द्यावा हे माझ्या डोक्यात होतं.
हम्म. बरोबर.
तर मी मला विसरून गेले, तृप्ती मधुकर तोरडमल हे हे मी विसरून गेले. नॉर्मली आपण जेव्हा दुसरी भूमिका करतो त्यावेळेला आपल्याला असं वाटतं फक्त आपण स्वतःबद्दल विचार करतो की माझा अभिनय कसा छान व्हावा, पण या बाबतीत असं होतं की ह्या अभिनया या पात्राला आपण न्याय कसा द्यावा, म्हणून मी महाराणी येसुबाईंचा अभ्यास केला, ते जगायला लागले आणि त्यांच्या जीवनप्रवासाकडे बघितलं आणि नंतर मला कळलं की स्त्रीचा खरा संघर्ष काय असतो.
हम्म.
आज आपण बोलतो स्त्रीचा संघर्ष, पण तो खरा संघर्ष काय असतो ते त्यांच्या जीवनप्रवासाकडे बघितल्यावर आपल्याला कळतं. तर त्या अभ्यासातनं मला हे हे शिकले मी की एवढ्या महान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि जिजाऊ आऊसाहेबांच्या घराण्यात कशी सून असावी असा विचार जर केला तर ते महाराणी येसुबाईंसारखीच असावी असं मला कॉन्स्टंट मला सांगा सांगायला लागलं. आणि त्यांचे हावभाव कसे असतील, डोळ्यातनं अभिनय कसा क करायचा, हे सगळं मला दिग्पाल सरांच्या मदतीने सगळं शिकले मी आणि ते पार पाडलं.
हो.
तर होपफुली लोकांना आवडेल.
बरोबर. आणि जेवढे सगळी प्रोसेस झाल्यानंतर खऱ्या अर्थाने आपण फॅमिलीमध्ये सगळ्यांना माहीत असतं की आपण तो रोल केला आहे, पण खऱ्या अर्थाने ज्यांना आपण कधी ज्यांना माहीत नसतं की आपण काय रोल करणार आहोत, जेव्हा टीजरच्या माध्यमातून, ट्रेलरच्या माध्यमातून तो जेव्हा लुक पहिल्यांदा मोठ्या पडद्यावर येतो तेव्हा तुला आलेली आत्तापर्यंत पहिली रिॲक्शन काय होती, ज्यांनी कधी पण आत्तापर्यंत अशा भूमिकेत पाहिलं नसेल?
मला मी रायबागांचा रोल केला होता, त्या साईडला होते, तर मला या साईडला यायचं होतं.
हां, हां, त्या साईडला होता. हां, हां, हां.
<laughs> तर मला खूपच होतं कारण मी मराठा आहे, मला करायचं आहे की हे, तर मला खूप आनंद झाला की मी या साईडला आले फायनली.
हां. हम्म.
पण माझं जेव्हा पहिल्यांदा आलं टीजर आउट वगैरे त्यावेळेला सगळ्यांनी तेच म्हणाले की सुंदर छान दिसते ते, ते लोकं आपल्याला प्रेम करतात ते म्हणतातच.
हां. हम्म.
आणि बऱ्याच आता आता लोकं म्हणतात की मधुकर तोरडमलांची मुलगी, तर नेपोटिझमच्या गोष्टी करतो आपण, तर ते इझी नाही आहे ॲक्च्युली, कारण ते ॲक्च्युली ती जबाबदारी असते.
<laughs> हम्म.
कारण बऱ्याच वेळेला असं होतं की त्यांची मुलगी कसं काम करते हे लोकांना बघायचं असतं आणि ते बसलेले असतात की की ही कशी, हिला कसं ट्रोल करावं, कसं वाईट बोलावं.
हम्म. बरोबर. बरोबर. हो.
पण सविता दामोदर परांजपे केलं, त्याच्यातसुद्धा रेमताईंचा रोल होता, पप्पांचं नाव होतं.
हो. हो.
तर मी त्याच्यावर म्हणजे मेहनत केली, मेहनतीशिवाय काही गत्यंतर नाही आहे.
नाही.
आणि पण मला लोकांनी खूप प्रेम दिलं, ॲक्च्युली मी म्हणू शकते की खूप प्रेम दिलं, प्रतिसाद दिला. तसंच ह्यालासुद्धा महाराणी येसुबाईंच्या रोललासुद्धा मला आत्तापर्यंत खूप प्रेम मिळालं आहे, असं कोणी बोललं नाही की असं वाटत नाही का काय, ते माझ्यासाठी खूप मोठं आहे.
हां, हां, हां. आता तेच महत्त्वाचं होतं, कारण का ती एकदा ती इम्पॅक्ट छाप जी आहे ती महत्त्वाची छाप आहे सध्या आता ही.
हो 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 हो
ती छाप आता कंटिन्यू पुढं काही पिक फिल्म राहणार आहे, त्यामुळे ती छाप लोकांच्या डोळ्यात राहणं आणि त्या लोकांनी परत त्या मानाने आपल्याकडे पाहणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हो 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 हो. आज मला ॲक्च्युली कोणीतरी टॅग केलं इंस्टाग्रामवर. मी सोशल सोशल मीडियावर जास्ती ॲक्टिव्ह नाही आहे, पण आज टॅग केलं आणि इतकं सुंदर त्यांनी केलं आहे. जिजाऊ आऊसाहेबांचं म्हणजे मृणालताईंचं पोस्टर आहे आणि खाली माझं पोस्टर लावलं आहे आणि त्याच्यावर सुंदर गाणं लावलं आहे आणि जिजाऊ आऊसाहेबांचंच गाणं आहे ते.
हां. हं. वाह! वाह! हं.
आणि मला इतकं आवडलं की मी ते रात्री बघितलं तो टॅग आणि मी ते रात्री ऐकत ऐकत झोपले, सकाळी उठून तेच ऐकत होते.
वाह!
इतकं सुंदर. मी त्यांना मी कधी कोणाला नॉर्मली रिप्लाय नाही करत, मी त्यांना रिप्लायसुद्धा केलं की खूप सुंदर केलं आहे, कारण मला मराठा असल्याचा गर्व इतका झाला ते बघून की त्यांच्याबरोबर आपली तुलनासुद्धा होती आहे आणि त्यांच्याबरोबर एका फ्रेममध्ये आपल्याला लावतात, तर ते बघून मला खूप आनंद झाला.
हां, हां. वाह! वाह!
तर त्याच्यामुळे तेच मी म्हणेन की ॲक्सेप्टन्स आहे की आज आम्ही बाहेर जातो त्यावेळेला लोकं पाया पडतात पटकन, तर मला असं वाटतं नको नको, आम्ही फार सामान्य माणसं आहोत, आम्ही सामान्य लोकांनी अतिशय असामान्य लार्जर दॅन लाईफ भूमिका केल्या आहेत, पण आम्ही काही नाही केलं, त्यांनाच नमस्कार करता हे आम्हाला कळतं आहे.
वाह! हं. हं.
पण तेच तोच प्रतिसाद बघून वाटतं की एक पॉझिटिव्ह प्रतिसाद आहे, तर त्याचा आनंद होतो.
वाह! आणि पाहतोय आपण दिग्पाल सरांचं जे काम आहे ते अतिशय त्यांचं काम जे आहे ते अभ्यास दांडगा असल्यामुळं छोटीशी छोटी चूकसुद्धा त्यांच्यासाठी आवडत नाही त्यांना.
हां
तर असं काही झालं का कोणत्या सीनमध्ये की त्यांनी काही ओरडा खायला लागला आहे किंवा असं काही झालं आहे का की ते त्यांना मनासारखा सीन झाला नाही म्हणून तो सीन बराच वेळा घ्यावा लागला?
हां. मी खूप अभ्यासू आहे, तर त्याच्यामुळे ती गोष्ट दिग्पाल सरांना माझी आवडते, कारण फत्ते शिकस्तमध्ये सुद्धा माझे डायलॉग्स उर्दूमध्ये होते, तर ते आणि मोठे मोठे डायलॉग्स होते, तर त्याचा मी खूप अभ्यास केला होता.
हां. हं, हं. ओके.
मला स्क्रिप्ट आधी लागते आणि दिग्पाल सर देतात मला स्क्रिप्ट, कारण शामरावजीसुद्धा आमचे जे गुरुजी आहेत ते म्हणतात की शब्दांना तुमचा मित्र बनवा.
हं. बरोबर.
तर ते मला खूप असं माझा अभ्यास करण्याची रोलचा असं म्हणतात की स्पॉन्टेनिटी बऱ्याच लोकांची जाते आधी स्क्रिप्ट वाचली तर, पण माझं तशी तशी पद्धत नाही आहे.
हं. हं. ओके.
मी त्याच्यावर अभ्यास करते, मी खूपदा शब्द वाचते आणि मग ते आतमध्ये घेतल्यानंतर शिकल्यानंतर मला असं वाटतं की स्क्रीनसमोर तुमच्या डोळ्यातनं भीती नाही दिसली पाहिजे की तुम्हाला शब्द आठवत आहेत की नाही.
हो.
तर माझा अभिनयाचा प्रोसेस तो आहे की मला शब्द माझ्या आतमध्ये म्हणजे एक म्हणतात ना सेकंड नेचर असे झाले पाहिजेत. त्याच्यामुळे मी तो अभ्यास भरपूर करून घेते. आणि दिग्पाल सरांनी आमचे वर्कशॉप्स घेतले. शामरावजी काका जे आहेत पुण्यालाच असतात ते आमचे गुरुजी, त्यांच्याकडनं, कारण ती बोलती भाषा नाही आहे, तर त्यांच्याकडनं मी आणि भूषणनी आम्ही प्रॉपर ट्रेनिंग घेतलं आणि आम्ही सीन तसे केले होते वर्कशॉप.
हं. हां. ओके. हं.
तर त्याच्यामुळे जेव्हा आम्ही सेटवर गेलो त्यावेळेला आम्ही तयार होतो. तर त्याच्यामुळे दिग्पाल सरांची भीती वाटते, ऑफकोर्स वाटते, कारण आपल्याकडून आपल्याकडनं काही चूक झाली नाही पाहिजे, ही एक रिस्पॉन्सिबिलिटी असतेच.
हो, हो. हो.
तर पण त्या भीतीमुळे जास्ती फोकस करून आपण काम करतो असं मला वाटतं. त्यामुळे तसा काही प्रसंग नाही आला की ते माझ्यावर ओरडले किंवा काही, कारण प्रिपेअर्ड असल्यामुळे सगळं इझी होतं.
हां.
पण आम्ही खूप, एक सांगते मी की खूप आम्ही इमोशनल होतो, आम्ही ते रोल जगलो. त्याच्यामुळे बरेच सीन होते ज्याच्यात मी नव्हते, पण छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊ आऊसाहेब होत्या आणि तो सीन मी पाटणं बघत होते, कॅमेराच्या पाटणं, आणि ते बघितल्यावर माझ्या डोळ्यातनं पाणी, गळागळा पाणी, आम्ही सगळे रडायचो, डोळ्यातनं पाणी यायचं.
हो. हां. हो.
कोणता सीन मी वाचला तरी, कारण मी स्क्रिप्ट कंप्लीट वाचली होती, तर वाचला तरी मला दोन दिवस मी रडत होते.
बरोबर.
त्या सीनला जो आपण ट्रेलरमध्ये बघतो, जिजाऊ आऊसाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराज जे लांबनं बघतात, राज्याभिषेक होत असतो आणि लांबनं बघतात, त्याच्याबद्दल मी ऐकलं त्यावेळेलाच मी रडायला लागले होते.
हो. लांब लागतात. हो.
आणि तसं आमचं इमोशनल अटॅचमेंट खूप होती पूर्ण सेटवरती, त्याच्यामुळे असा आरडाओरडा काही नव्हता.
वा वा.
तर त्या त्याच्यामुळे तसं काय प्रसंग नाही आला.
आणि पाहता तुम्ही जसे आहेत की दिग्पाल सरांचं होतं अगोदरचं, तसं भूषणला काहीच नव्हतं. भूषणसाठी दिग्पाल सरांचं हे सगळं काम नवीन होतं, पण त्याच्यासोबत तुमचं कॉम्बिनेशन होतं सोबत, तर ते काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा होता की त्याच्यातून भूषण तुम्हाला कसा कळाला नवीन पद्धतीने?
भूषणबरोबर भूषण जेव माझ्या एवढाच मेहनती आहे, त्याच्यामुळे खूप छान आमचा प्रवास झाला. आम्ही वर्कशॉप्स एकत्र सुरू केले आणि आपण आम्ही बाकी गप्पा, आम्ही फ्रेंड्स, आमच्या डोक्यात होतं की आम्ही फ्रेंड्स बनायला नाही आलो, आम्ही काम करायला आलो. आणि एवढी मोठी जबाबदारी होती, भूषणवर एवढी मोठी जबाबदारी होती, माझ्यावर एवढी जबाबदारी होती.
हो. बरोबर.
तर कारण आपण जेव्हा इतिहास मांडतो त्यावेळेला आपण पुढच्या पिढीला दाखवतो की हे असं झालं होतं, तर तीही एक जबाबदारी असते की आपल्याकडनं ती चूक झाली नाही पाहिजे की पुढे हा रेकॉर्ड राहणार आहे.
बरोबर.
तर पुढच्या पिढीने हे बघितलं आणि म्हणाले की हे काय तुम्ही रॉंग दाखवलं किंवा रॉंग काहीतरी केलं.
बरोबर. हो.
तर त्याच्यामुळे ती जबाबदारी एवढी मोठी होती आमच्या दोघांच्या शोल्डर्सवर की आम्ही असं गप्पा नव्हतो मारत, आम्ही फक्त कामाबद्दल बोलायचो. आमच्या वर्कशॉप्समध्ये फक्त काम म्हणजे प्रॅक्टिस फक्त करायचो. सेटवरसुद्धा आम्ही एकमेकांच्या बाजूला जरी बसलो असेल तर आम्ही माझं स्क्रिप्टमध्ये लक्ष असायचं, भूषणच्या स्क्रिप्टमध्ये लक्ष असायचं.
ओके.
त्याच्यामुळे आम्ही असं आमचा प्रवास खूप आमच्या रोलला धरून झाला.
हो.
आणि ती दोघांचं एक प्रेम होतं, कारण ज्या काळात राजे महाराज हे अनेकदा लग्न करायचे त्यावेळेला महाराजांनी एकच पत्नी होत्या त्यांच्या, महाराणी येसुबाई.
बरोबर. बरोबर.
तर ते एक प्रेम होतं, ते एक त्याला एक प्रेमकथा म्हणू शकतो. एक समानतेचा अधिकार दिला होता, राज्ञी पदाचा समानतेचा अधिकार दिला होता.
बरोबर. बरोबर.
जेव्हा महाराज मोहिमेवर जायचे त्यावेळेला मेहनूने राजधानीमध्ये येऊ शकत नव्हते, त्यावेळेला महाराणी येसुबाईच राजकीय कारभार सांभाळायच्या आणि त्या हक्काने सांभाळायच्या, त्यांच्या कर्तृत्वामुळे सांभाळायच्या, कारण महाराजांनीच त्यांना तो हक्क दिला होता.
बरोबर.
तर त्या राजकारणी पत्रव्यवहार करायच्या. त्यांना दिलेला जो शिक्का होता श्री सखी राज्ञी जयती, त्या शिक्का लावून त्या पत्रव्यवहार करायच्या. हेच नव्हे तर सोळाशे नव्वदमध्ये औरंगजेबाने सुद्धा त्यांचा गौरव केला होता. तर एवढ्या मोठ्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व आपण मांडतो आहे मोठ्या स्क्रीनवर, तर दोघांचा प्रवास तसा खूप छान झाला आणि ती केमिस्ट्री त्याच्यामुळे झाली, कारण आम्ही त्या रोलमध्ये जगत होतो.
बरोबर. हो,
तर ते डायलॉग बोलून बोलून त्या रोलमध्ये जगलो आणि त्यांचा आमचा खूप छान सीन आहे, रोमॅन्टिक सीन आहे, एक इमोशनल सीन आहे, तर ते तसे छान बाहेर आले. आणि त्याच्यानंतर आम्ही आत्ता कुठे आम्ही नॉर्मल फ्रेंडसारखे बोलायला लागलो, पण त्यावेळेला आम्ही महाराणी येसुबाई आणि छत्रपती संभाजी महाराजच होतो.
बरोबर.
<laughs>
आपण पाहतो की तो पूर्ण अभ्यास केला येसुबाईंचा असेल किंवा त्या कॅरेक्टरचा अभ्यास झाला, त्यानंतर पूर्ण चित्रपट झाला. पण आज सगळा याचा अभ्यास झाल्यानंतर एक पत्नी म्हणून, एक बाईक पत्नी म्हणून, एक महिला, एक कर्मचारी, एक कार्यकर्ती म्हणून, एक सगळं राज्य सांभाळणारी एक आई म्हणून कशा पद्धतीने येसुबाई तुझ्यामध्ये भिनली आणि ती येसुबाई आणि आत्ताची मॉडर्न म्हणा किंवा महिला यामधलं काय साम्य जाणवतं की त्या येसुबाईकडून काय घेऊन आजच्या जनरेशननी पुढे गेलं पाहिजे?
मला असं वाटतं की एक लीडर असावा, नेता असावा तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा, एक पुत्र असावा तर छत्रपती संभाजी महाराजांसारखा असावा, आणि एक पत्नी असावी तर महाराणी येसुबाईंसारखी असावी. आणि त्यांच्याबद्दल तुम्ही जर त्यांच्या जीवनप्रवास आपण बघितला तर पुढच्या पिढीला कळेल की सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्याच्यातच आहेत. त्यांनी कसं आपलं जीवन ते जगले. आणि आपण आज लाईफ कोचिंग घेतो आणि थोड्या छोट्या गोष्टीला डिप्रेशन येतं आपल्याला, आपल्याला असं वाटतं हे बरोबर नाही, ते बरोबर नाही, पण या महान लोकांनी एवढे संघर्ष के चा संघर्षांचा सामना केला त्यांनी. तुम्ही ह्याचा अभ्यास जर केला, आणि आता काय आम्ही इतकं इझी करून ठेवलं आहे की आता वाचायची सुद्धा गरज नाही आहे, तुम्ही मोठ्या पडद्यावर बघू शकता, अष्टक आहे ते तुम्ही बघता, त्याला त्याच्यावर खूप भरघोस प्रेम दिले लोकांनी.
हम्म. हो, बघू शकतो. अष्टक आहे. हो,
आता ह्या हा सुद्धा आमचा आहे Shivrayancha Chhava, त्याचेसुद्धा पार्ट्स येणार आहेत.
बरोबर बरोबर.
तर त्यांचा तुम्ही अभ्यास बघून जरी केला तर तुमची मानसिक बुद्धिमत्ता, एक भावनिक बुद्धिमत्ता, त्यांची शक्ती तुम्ही आपल्यामध्ये घेऊ शकता. आणि माझ्यात ती आली, ती आता भावनिक बुद्धिमत्ता जेव्हा म्हणतो, इमोशनल स्ट्रेंथ, ती माझ्यात आली आहे. कारण आपण जेव्हा बघतो की त्यांनी एवढा प्रवास करून आपल्याला काय शिकवलं, त्याच्यातनं मी शिकले. कारण एक छोटी आपल्याला बेसिक आपण आपल्याला माहिती असतं, पण जेव्हा आपण कारण दिग्पाल सर मला पाठवायचे ते इतिहासाचं पुस्तकच म्हणायला लागेल त्यांना, तर मी त्यांनाच फॉलो केलं.
हां. बरोबर, बरोबर, बरोबर. हो.
मी काय म्हणजे इवन फतेशिकस्ते वेळेला त्यांनाच फॉलो केलं होतं, त्यांनाच फॉलो केलं.
हो.
तर ते मला मटेरियल पाठवायचे वाचायला, तर मी ते वाचून खूप शिकले की स्वराज्यापाठी एवढ्या स्त्रिया त्यावेळेला महाराष्ट्रासाठी, आज वुमन एम्पॉवरमेंट आपण बोलतो, स्त्री पुरुष समानता बोलतो, पण त्या त्यावेळेसाठी ते काय नवीन नव्हतं. महाराष्ट्राच्या इतिहासात इतिहासात ते काय नवीन नव्हतं गोष्टी. सगळ्यात मोठं उदाहरण स्त्री पुरुष समानतेचं महाराणी येसुबाई आणि छत्रपती संभाजी महाराज, त्यांनी समानतेचा अधिकार दिला होता. आणि बाईने चूल आणि मूल यापुरतंच मर्यादित राहावं ही गोष्टसुद्धा त्यांनी कुठनं तरी खोडून टाकली होती, कारण त्या महाराणी म्हणून स्वतःच्या कर्तव्य करायच्या. तर या सगळ्या गोष्टी जमून त्यावेळेला करू शकत होते. आपलं मला असं वाटतं मध्ये कुठेतरी आपला आपला रस्ता चुकला होता.
हं.
आपण ते वुमन एम्पॉवरमेंट एम्पॉवरमेंट वगैरे आत्ता सुरू केलं, पण त्यावेळेला ते करायचे, म्हणजे ते आपल्याहून जास्ती इव्हॉल्ड होते.
हो. करायचे. बरोबर.
पण आपण त्यांच्याकडनं शिकून आत्ता आपण केलं पाहिजे, ते मी शिकले त्याच्यातून.
बरोबर. वा, नक्कीच नक्कीच. तर आता आता प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आव्हान करशील?
छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट का पाहावा हा प्रश्नच नाही आहे, हे तर आपण पाहिलंच पाहिजे. पण महाराजांचा ज्वलंत इतिहास, त्यांचा त्याग आम्ही तुम्हाला दाखवतोय, तर तुम्ही नक्की पहा आणि फॅमिलीबरोबर जा, एकदा पहा, पुन्हा पुन्हा पहा, जवळच्या किंवा लांबच्या कोणत्याही चित्रपटगृहात जाऊन बघा. पण त्यांनी आपल्याला खूप शिकता येईल. एक मराठी म्हणून आपल्याला मराठा म्हणून एक गर्व असं वाटेल. तर तुम्ही हा चित्रपट नक्की बघा, तुम्हाला आवडेल. ट्रेलर तर सगळ्यांना आवडलाच आहे, पण चित्रपटसुद्धा खूप आवडेल. तर आणि आम्हाला कळवा तुम्हाला कसा वाटतो चित्रपट.